आपला समाज पूर्वीपासूनच प्रामाणिक आणि मेहनती आहे हे आपण सर्वजण जाणतात. स्वतःमध्ये गुंतलेला, कामाला सर्व काही मानणारा हा समाज जवळजवळ 5 ते 7 हजार वर्षाच्या ऐतिहासिक परंपरेला जपणारा हा समाज आहे. सुरुवातीपूर्वीपासूनच चालत आलेल्या रूढी परंपरेला जपून आपला समाज तांड्या तांड्यामध्ये वास्तव करत आहे. सिंधू संस्कृती, हडप्पा संस्कृतीशी आपल्या समाजाची नाळ जोडली गेलेली आहे. पूर्वीच्या काळात, ज्या काळात रस्ते नव्हते, वाहतुकीची साधने नव्हती, सर्व ठिकाणी घनदाट जंगल होते, अशा काळात सुद्धा आपल्या समाजाच्या लोकांनी बैलाच्या साहाय्याने भारतभर फिरून आपला व्यवसाय करून आपला उदरनिर्वाह भागवला. परंतु भारतामध्ये इंग्रज आले आणि आपला छोटा मोठा व्यापार सुद्धा बंद पडला. अतिशय हलाखीची परिस्थिती आपल्या समाजावर आली. अतिशय हलाखीची परिस्थिती आपल्या समाजावर आली आणि मग पोटात अन्न नाही, हाताला काम नाही अशी परिस्थिती आल्यावर इंग्रजांनी आधीच हाल अपेष्टा सहन करणाऱ्या समाजावर प्रचंड गुन्हेगारी प्रवृत्तीचा समाज म्हणून घोषित केले. म्हणजेच क्राईम ट्राईब म्हणून घोषित केले. आता आपण ज्या मुद्द्यासाठी इथे जमलो आहोत त्या मुद्द्याकडे येऊया. तो मुद्दा म्हणजे ST आरक्षण. आता त्यामागे ST आरक्षण मिळण्यासाठी आपल्याला त्यामागचा इतिहास जाणून घ्यावा लागेल. कारण ते म्हणतात ना, समाज में परिवर्तन वही ला सकता है जिसने अपना इतिहास पढ़ा हो. समाज में परिवर्तन वही ला सकता है जिसने अपना इतिहास पढ़ा हो, और जिसने अपना इतिहास ही ना पढ़ा हो वह समाज में तो क्या खुद में भी परिवर्तन नहीं ला सकता, समाज में तो क्या खुद में भी परिवर्तन नहीं ला सकता. निजाम प्रांतातील 1901 ते 1948 पर्यंत हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा, लंबाडा या जातीची नोंद जमात अशी असून त्यानुसार तेलंगणा, आंध्र प्रदेशातील बंजारा समाजाच्या लोकांना ST आरक्षण मिळालेलं आहे. परंतु मात्र 1948ला राज्य पुनर्रचना राज्य पुनर्रचना आयोगामुळे आपल्याला विदर्भातील काही भाग, खानदेशातील काही भाग महाराष्ट्राला मिळाल्यामुळे अनुसूचित जातीचे आरक्षण एकदम संपुष्टात आले आणि विमुक्त जातीच्या संवर्गात त्याचे रूपांतरित झाले. ऐतिहासिक आणि प्रशासकीय नोंदीवरून हे स्पष्ट होते की महाराष्ट्रातील समुदायाला ते आरक्षण मिळू शकले नाही. उदाहरण बघायचं झालं तर चंद्रपूर जिल्ह्यातील दिवटी तालुक्यातील 12 तांडे असे आहेत की जिथे बंजारा समाजाच्या लोकांना ST आणि VJNT हे दोन्ही आरक्षण मिळतात. अजून एक कधी उदाहरण बघायचं झालं तर बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तालुक्यातील नायकना नावाने ओळखला जाणारा एक तांडा आहे, तिथे सुद्धा त्यांना VJNT आरक्षण आहे. महाराष्ट्रातील जाता जाता एवढेच सांगू इच्छिते की लागलाच जर आमच्या स्वाभिमानाला धक्का, जर लागलाच आमच्या स्वाभिमानाला धक्का तर लक्षात ठेवा, महाराष्ट्र जाम करू, अख्खा महाराष्ट्र जाम करू.
धन्यवाद दीदी. गर्मी जास्त हेरी तर सारी धांगडा मत करो, धांगडा कमी करो. हा, येर नंतर मग सुनील महाराज यांना विनंती करू, कृपया आपण सारी समाज बांधवांना मार्गदर्शन करो. सुनील महाराज.
चराचरे वास करेवाळ चैतन्य शक्ती माता जगदंबा याडी, जगद्गुरु संत सेवालाल महाराज, संत जेतालाल महाराज, सती सामकी माता, परमपूज्य संत बामणलाल महाराज, परमपूज्य संत रामराव महाराज, सर्व चैतन्य लक्ष्मण महाराज येथून सर्वप्रथम अभिवादन करूचू. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, देवतुल्य वसंतराव नाईक येथून सुद्धा अभिवादन करूचू. आणि भाषण देर पूर्वी आपण समाजेर मागणी लेवा साथ आयचा तो कोई शुभ काम करतो आपण बापूर गजर करायचा, बापूर दर्शन लाचा, याडी बापेर दर्शन लाचा, आपण सुरुवात करायचा. वेळेर फान रकाडन जास्त वेळ न लेता, तावडे विचार करन जास्त वेळ न लेता बोलू, परंतु बापूर गजर करतो महाराष्ट्र सरकार, ते भारत सरकार आणि संपूर्ण राज्य लोकुमाई एक संदेश जायचा आवच एक कन्नडे माहिती की ये तो सिर्फ झांकी है. मुंबई आजाद मैदान नागपुर अधिवेशन अभी बाकी है, ही संदेश जाई चाहो. कारण शे आपण हात उंच करण दिल्ली बाकी है, हात उंच करण आपण बापूर घोषणा करा, जय सेवालाल, जय सेवालाल, सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की।
बिल्डिंगवर
एकच लाल, एकच लाल। भाइयों,
बिल्डिंगवर कोणी चढू नये।
अतिशय उत्साहाती एक कन्नडे मायो 5 किलोमीटर ती मन आता कुचेन जवळजवळ 2.5 तास लागे।
बिल्डिंग पर लोक
आणि स्टेजे पर जना आरो तो सेम पहिले मग आपण थोर पुरुष संत यंदूर आशीर्वाद लिदो। एक नंबर छत्रपती शिवाजी महाराज। छत्रपती शिवाजी महाराज ये देशेमाई जना मोगलेर सत्ता र जना संकल्प किदो की मोगलेर सत्ता ती बाहर जान हिंदवी स्वराज्य स्थापना कर्यु आणि मोगल साम्राज्य नायनाट कर्यु। वो 1674 किदो और एक दुसरं जगद्गुरु संत सेवालाल महाराज। संत सेवालाल महाराज एक बंजारा समाजेन दिशा दिनो, एक आचारसंहिता लाय आणि वो विचारधारा पर बापू सेवालाल महाराजेर विचारे आपण आज से चाल रेचा। ओरो दुसरो फोटो। तिसरं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर। ये देशेमाई जत्राई मागासवर्गीय छ, जत्राई दलित छ, जत्राई हरिजन छ, जे 500 साले ती उपेक्षित र, जेन गामेम सुद्धा परवानगी कोणी र, जे मंदिरेम जायर दर्शनेर अधिकार कोण र, असे मागासवर्गीय दलित समाजेन मुख्य प्रवाह लायवास, ओंदून दिशा देवास, ओंदून मानवतारो संदेश देवास, ST आणि SC आरक्षण सूची तयार किदो आणि हे देशमाई जगेरो सन्मान आपण दिनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर। चौथो हरित क्रांतीरो प्रणेता ये महाराष्ट्र माई ST SC बात मार बंजारा समाजन मार मागासवर्गीय समाजन एक न्याय म्हणेन काय ओंदून मुख्य प्रवासे मार संधी म्हणेन काय ओरवासू VJNT विमुक्त जाती अ ब क ड ये वर्गवारी किदो आणि आपल्याला 3% आरक्षण दिलो। असे मराठी बोलू गोरमाटी असे वसंतराव नाईक या समाजाला त्यांनी दिशा दिली आणि विजय आरक्षण मध्ये 3% आम्हाला आरक्षण दिलं. हे चारही महामानवांचे फोटो इथे आहे. आणि म्हणून 2 सप्टेंबरला महाराष्ट्र शासनाने जे हैदराबाद गॅजेटियर नुसार जो GR काढला, त्या GRच्या आधारे बंजारा समाजाला सुद्धा ST प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्यात यावे याकरिता आमचा हा प्रचंड मोर्चा निघत आहे. आमची लढाई ही शासनाच्या विरोधात नाही. आमची लढाई सन्माननीय अधिकारी साहेब तुमच्या विरोधात नाही. आमची लढाई ही लढाई नसून संविधानिक मार्गाने, योग्य मार्गाने शासन दरबारी आमची मागणी तुम्ही शासनापर्यंत पोहोचवा याकरिता जिल्हा प्रशासन, तालुका प्रशासनाला आमची विनंती आहे.
ए भैया, माग होणार, मागवा तुम्ही
भाई,
त्याला, मागं काढा ना त्यांना.
आपण आज जे ही लढाई लढरेचा तो ही लढाई केरवाच, ही मागणी केरवाच, तो आज जर आपण लढे, हमार जीतू महाराज को, कवी वीरा राठोड को, ही लढाई जर आपण आज लढे, येरो रिझल्ट आपण 5 साल 10 सालेर बाद मळेवाळ छ.
ए भैया, भैया, आत ए ओय, आत खाली.
आणि येरो रिझल्ट काही दिय तुम्हाला को कवी वीरा राठोड को,
तो ये जे हमार छोरी बेटी छ, एक नववीम छ, एक 10वीम छ, ती 11वीम छ.
महाराज को, कवी वीरा राठोड को, तुम्हाला वीरा राठोड को,
तो ये जे हमार छोरी बेटी छ, एक नववीम छ,
ही लढाई जर आपण आज लढे, गंज तयार रिझल्ट 5 साल 10 सालेर बाद मळेवाळ आणि येरो रिझल्ट माहिती निकळत आणि तुम्हाला
तो एक दारो येरो रिझल्ट कनस तयार होत आणि हजारो दाणा वो दाणा काही तयार होत. जमिनी एक दाणा गळणो कणस तयार होत.
एक येरो रिझल्ट शे मार भाईन विनंती छ की गोंधळ न घालता की समाजारो एक संदेश जायला जाव, करण हेडबेत जाव, पहिले सेवन हेडबेत जाव. समाजारो संदेश ही देशम जाई चाळो, कन्नडेर संदेश ही देशम जाई चाळो, करण हेडबेत जाव, बेत जाव. तो ज्वारीचा एक दाणा जेव्हा आपण जमिनीत गाडतो तो एक कणस तयार होऊन पुष्कळचे लाखो दाणे त्याच्यातून निघते. आपल्याला गडावं लागेल, आपल्याला मरावं लागेल, तेव्हा हे जे आमच्या मुली बसलेल्या आहे यांचं भविष्य घडल्याशिवाय राहणार नाही. असे पुष्कळसे कणस तयार होईल, पुष्कळसे पीक तयार होईल. म्हणून हैदराबाद गॅजेटियर नुसार आमची जी ही मागणी आहे, ही कोणाच्याही भावना दुखवण्यासाठी नाही, कोणाच्याही हक्काचं आरक्षण मागण्यासाठी नाही किंवा हक्काचं आरक्षण आम्ही त्यांचा ओढून घेणार नाही. आमच्या ST बांधवांना आमची विनंती असेल की आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्व ST बांधवाला सुद्धा या बंजारा बांधवातर्फे, धर्मपीठ पोहरादेवीतर्फे एक नम्र निवेदन सादर करतो की आदिवासी बांधवांचा आरक्षण 60% आम्हाला नको, पण हक्काचं आरक्षण आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. वसंतराव नाईक साहेबांनी VJNT कॅटेगरीमध्ये जे 3.5%, सॉरी, 3% आरक्षण दिलं, त्याच धर्तीवर केंद्र शासनाने ST मध्ये सुद्धा अ ब क ड प्रभाग करावे आणि त्यामधून अ किंवा ब मध्ये STचं आरक्षण हेच 3% आम्हाला तिथे लागू करावी आणि ST आणि SC ची सोयी सुविधा आम्हाला उपलब्ध करून द्यावी, याकरिता हा लढा आहे. भाईयो, केंद्र सरकारचे गाईडलाईन्स, केंद्र सरकारचे 5 क्रायटेरियाचं जे उपवर्गीकरण करमेले ते, वो पाचही उपवर्गीकरणेमा आपण महाराज को, कवी वीरा क्रायटेरिया पूर्ण करतो. सुप्रीम कोर्ट, मान्य सुप्रीम कोर्टाच्या ज्या गाईडलाईन्स आहेत, जे 10 नॉर्म्स आहेत, त्या 10 नॉर्म्स मध्ये सुद्धा आपण बंजारा समाज सगळं हे काही त्यांचे नॉर्म्स पूर्ण करतो. म्हणून आम्हाला सुद्धा, जसे आमचे आदिवासी बांधव जंगलात होते, आम्ही सुद्धा जंगलातच होतो. आम्ही आता आता वसंतराव नाईक साहेबांच्या कृपेने थोडा थोडा आम्ही शहरात येत आहे. पण शहरात येत आहे तर आम्ही काय उद्योगपती करून येत नाही, आम्ही मजूर करून येत आहोत, बेगारी कामगार म्हणून येत आहोत, ऊसतोड कामगार म्हणून येत आहोत. आणि म्हणून आमचा जंगलाचा संबंध तुटला नाही, तर जंगलशिवाय आम्हाला पर्याय नव्हता. म्हणून या समाजाला मुख्य प्रवाहात जर आणायचं असेल तर ST शिवाय पर्याय नाही. आणि या ST प्रवर्गामध्ये आपल्याला जोपर्यंत आज आपण एक संकल्प करू, जोपर्यंत STचं आरक्षण आपल्याला मिळणार नाही तोपर्यंत आपण स्वस्थ बसणार नाही, हे सगळ्यांनी संकल्प करावा.
बंधूंनो,
ए बाबा, वो गजेन मत पकड़ो नी, वो ऊपर येती पड़ जाए पूरो, गजेन मत पकड़ो।
बंधूंनो,
गजेन मत पकड़ो, उभे रहो तो।
मी तुम्हाला सगळ्यांना एक विनंती करणार आहे, दोन विनंती करणार आहे आणि तुम्ही सगळं ते मान्य करावं अशी मी अपेक्षा करतो. सकल मराठा समाजाने 58 मोर्चे काढले. 58 मोर्चामध्ये जे शिस्त होती, जे नियोजन होतं की पूर्ण महाराष्ट्र नाही तर देश नाही तर संपूर्ण जगाने त्यांची स्तुती केली, कारण शिस्त आणि नियोजन हे त्यांच्यापासून सगळ्यांनी तारीफ केली. म्हणून हा जो मोर्चा आहे तो तुम्ही सुद्धा शिस्त आणि नियोजनाचं पालन कन्नडमध्येच नाही तर संभाजीनगरमध्ये आणि राज्यामध्ये सुद्धा तुमचं मेसेज गेलं पाहिजे, हे एक अपेक्षा करतो. अधिक वेळ न घेता दुसरा एक विषय घेतो की व्हॉट्सअपवर, सोशल मीडियावर, इंस्टाग्रामवर आमचे तरुण बांधव आमचे सगळे आवाहन करतात. मी त्यांना एकच विनंती आजच्या माध्यमातून करतो की कोणत्याही समाजाच्या भावना दुखवू नका. हा हक्काचं आरक्षण मागा, पण कोणाच्याही भावना दुखवण्याचा आपल्याला अधिकार नाही. म्हणून माझ्या तरुण बांधवांना सांगतो की आपल्याविषयी मागणी करा, सगळ्या समाजाचा आदर करा, एवढं तुमच्याकडून मी अपेक्षा करतो. आणि जाता जाता एक चांगला आयोजकांना मी शुभेच्छा तथा आशीर्वाद देतो. आणि खरोखर आजच्या या व्यासपीठावर जे तुम्ही नियोजन केलं, या युवतीचा आणि सन्माननीय धर्मपीठ महंतांना बोलून एक जो चांगला संदेश दिला, तसा संदेश राज्यामध्ये जावं आणि कन्नड पॅटर्न महाराष्ट्रात प्रसिद्ध व्हावे असा तुम्हाला आशीर्वाद देतो. आणि जाता जाता एकच मिशन, ST आरक्षण, एकच मिशन, एकच मिशन. जय सेवालाल.
धन्यवाद. येर नंतर जे आपलं कन्नड तालुका जे उपोषणकर्ता छ, आपण ऋषिकेश भैया चव्हाण येन विनंती करू की आभार प्रदर्शन करी आणि येर नंतर आपण डायरेक्ट समितीतर्फे निवेदन तहसीलदार साहेब यांनी आज आपण उपोषणकर्ता आपला ऋषिराज चव्हाण.
सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की। बंजारा कतरा ऊपर हात करो, जोरे आवाज आए करो। साहेब तो आप आज गोते SDM साहेब तो आवाज आए करो। सेवालाल महाराज की। आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं। मार बंजारा समाजेर भाई भेनो, राज्यभरामध्ये प्रत्येक जिल्हा आणि प्रत्येक तालुकामध्ये छोटे मोठे स्तरे पर गामे गामे में आपणे भाईन उठाव कर रहे. तो सेवालाल महाराज के तो आपणे धोळे झेंडारो राज आहे करन आज वेळ आवगीच. आज आपण जेतन जागचा आणि दिल्लीत पूजा वो टाइम आपले समाजे नाम ये दिल्ली इतिहासामध्ये लखा जावा होतं. धोळे झेंडावाळे बी कोणतरी छ, पण प्रशासनाच्या माध्यमाची मुख्यमंत्री साहेबांची यायचं, मुख्यमंत्री साहेब, माझा हा बंजारा समाज हा अत्यंत भोळा समाज आहे. हा समाज अत्यंत प्राचीन काळातला समाज आहे. माझी ही जमात अत्यंत प्राचीन जमात आहे. त्यामुळे मुख्यमंत्री साहेब, आम्हाला ST प्रवर्गाचे आरक्षण द्या. एवढंच नाही तर केंद्राकडे शिफारस करून केंद्रात सुद्धा संसदेमध्ये आमच्या बंजारा समाजाचा आवाज उठवून, Banjara समाजाचा आवाज उठवून संसदेत आमचा विषय मांडून या बंजारा समाजाला न्याय द्या. आणि नुसतं गॅजेट काढू नका साहेब, या बंजारा समाजाला प्रत्येक सोयी सुविधा योजना या भारत देशात आदिवासी जमातीला ज्या ज्या सुविधा दिल्या जातात त्या सगळ्या सुविधा माझ्या या बंजारा बांधवांना द्या, एवढी विनंती तुम्हाला करतो. वेळेप्रसंगी जास्त वेळ नाहीये, मला बोलता येणार नाहीये, त्यामुळे मी इथे आलेल्या माझ्या सर्व सकल बंजारा समाजाच्या माझ्या सर्व माता बहिणींचं, बंधू बांधवांचं आभार मानतो. त्याचप्रमाणे पोलीस प्रशासनाचा आभार मानतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी न्यूज साठी, सोशल मीडियासाठी जे जे लोक आलेले आहेत त्या सर्वांचा आभार मानतो. एवढंच बोलतो. आणि भाईयो, તમે आता एखादी वात कुचू, आपणे कन निस्ता these आयोगेर कागदपत्र छेनी, आपणे कन ढीगभर पुरावा पडेल. आज मग सारीच बोलावं येतो तो पण तावडो आपणे पर थोडा जास्त पडवो, वरमुळे मन जास्त बोलतो कोणी आलो, थोडा वेळेर कमतरताच वरमुळे काही चुका गोळणू तो माफ करजो. आणि तम फक्त साथ दो, आपण दिल्ली गाठ्या केंद्रीयमय संसदेमय आपलो विषय मांडन वो विषय पूर्ण पारित करन ल्या संसदेमध्ये आपलो विषय पारित करन आपण सारी आपलो हत्यार जे लढाचं जिके वाळायचा वरमुळे समाज बांधवेमय આપણે जे बी तरुण परप्याचो वो कोई आत्महत्या मत करो भाई, कारण तम जर आत्महत्या करले तो ये समाज आरक्षण मरण बी तमार काही उतार ह्या आलोचनी काय ह्या आलोचनी, कारण तमेन हक्के लढाई मरण न काढायची नाही, तमेन लढण न काढायचं वरे मुळे तम ये या शासनाची, या सरकाराची लढो झगडो पण मरो मत, आता कृपा करो. आणि आता ते सकल बंजारा समाजेर विनंती, सारी बंजारा समाज समाज आहे ते सकल बंजारा समाज समाज आहे. सारी याडी बेन, सारी नायक कारभारी डायसाने सारी आभार मानू महंत दोई बापू આપણે आता आयचा वनूर दोईर आभार मानू छु. वरे नंतर मार भेने जे आता भाषण बोली वनूर सुद्धा आभार मानू छु. पोलीस प्रशासनेर आभार मानू छु. आता बोलून थांबू छु. सेवालाल महाराज की.
या ठिकाणी मी तहसीलदार साहेबांना विनंती करतो की कृपया आपण व्यासपीठावर यावं. ज्या आपल्या मुली आहेत आणि महंत आणि आपला जो उपोषणकर्ता आहे यांच्या हाताने आपण निवेदन देणार आहोत. तहसीलदार साहेबांना विनंती आहे की ते निवेदन स्वीकारून, फक्त तहसीलदार साहेब हे निवेदन स्वीकारून आपण लवकरात लवकर शासनास पोच करावा. आपलं निवेदन झालं तर जय घोषणा देरचं. सेवालाल महाराज की जय, सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. अरे एकच लाल, एकच लाल. धन्यवाद सारी सकल.